सगळ्या गोपिका नटून निघाल्या मातांनो, तुमच्यासारख्या सगळ्या गोपिका निघाल्या. एक गवळण म्हणू लागली, चला चला बाई वृंदावनी, चला बाई वृंदावनी, रास क्रीडा पाहू, नंदाचा बाळ इने केला नवलाव, नंदाचा बाळ इने केला नवलाव, नंदाचा बाळ इने केला नवलाव.
नंदाचा बाळ याने केला नवलाव, नंदाचा बाळ याने केला नवलाव,
वा, नंदाचा बाळ इने
केला नवलाव.
ऐका, एक गवळण निघाली आणि निघाली असताना तिने सर्व तयारी केली, पण तिची सासू थोडी आगाऊ होती बा. ती सासू म्हणली, याद राख, घराच्या बाहेर जायचं नाही. आणि घराच्या बाहेर जायचं नाही म्हणल्यानंतर तिला प्रश्न पडला, प्रश्न पडला की आता कसं जायचं, मला तर इच्छा झाली सगळ्या गोपिका निघून जातील माझ्या मैत्रिणी, पण मी एकटी याच ठिकाणी राहील. तिने काय केलं मातांनो ऐका, तिने सुंदर एक ताट तयार केलं सासूसाठी भोजनाचं, आणि त्याच्यामध्ये काय केलं, थोडे पेढे ठेवले, नंतर सुंदर त्या ठिकाणी लोणचं ठेवलं, हा, सुंदर पोळी ठेवली, सुंदर भाकरी ठेवली, दोन चार भाज्या ठेवल्या आणि असा तिखट ठेसा बनवला. तो एका कडीला त्या ठिकाणी एका कोपऱ्याला वाढला आणि सहज ताट समोर ठेवल्यानंतर आत्याबाई भोजनाला सुरुवात करा. ती एक एक घास घेतला आणि ती म्हटली त्या ठिकाणी ठेसा तर एवढा सुंदर बनवला आत्या मी, खूप सुंदर बनवलाय. एक ठेसाचा घास घेतला तिने सासूनी, मुखामध्ये घातला, एवढं तिखट लागलं, एवढं तिखट लागलं. ती म्हटली, अगं एवढं तिखट ठेसा बनवत असतात का? त्यावेळेस ती सुनबाई म्हणली, सासूबाई आता जाऊन लगेच पाणी घेऊन येते. तिने काय केलं, रांजाच्या जवळ गेली, त्या रांजामधलं सगळं पाणी त्या ठिकाणी फेकून दिलं, रिकामाच हांडा घेऊन आली सासूबाईच्या समोर. आत्याबाई आपल्या घरातलं पाणी पूर्ण संपलंय, मी काय करते लवकर जाते, राधाकृष्ण नगरीमध्ये एक हापसा आहे, नाही तिथं तिथं नाही म्हटली, म्हणली एका हापशावरून लवकर पाणी घेऊन येते. त्यावेळेस ती सासूबाई म्हणते, मग हे काय सांगावं लागतं, जा लवकर आणि पाणी घेऊन ये. ऐका, भगवंताची प्रिय असणारी ती गोपिका होती मातांनो, त्या घराच्या बाहेर गेली, हांडा फेकून दिला आणि यमुनेच्या वाळवंटाकडे ती गोपिका निघाली. कल्पनेची सासूईचा बहुत जाचू, सासूईचा बहुत जाचू, द्वैत भाव ठेवून बाई, द्वैत भाव ठेवून बाई, ब्रह्मपदी नाचू. चला बाई वृंदावनी, चला बाई वृंदावनी, रास क्रीडा पाहू. चला बाई वृंदावनी, रास क्रीडा पाहू. नंदाचा बाळ येणे केला नवलाव, नंदाचा बाळ येणे केला नवलाव, नंदाचा बाळ येणे केला नवलाव,
नंदाचा बाळयाने केला नवला हो, नंदाचा बाळयाने केला नवला हो, नंदाचा बाळयाने केला नवला हो.
केला नवलाव. ऐका, सर्व गोपिका जेवढ्या प्रिय होत्या ना, सगळ्या गोपिका निघाल्या, सगळ्या गोपिका आल्या. आता तुम्हाला वाटेल महाराज त्या गोकुळ नगरीमध्ये वृंदावनामध्ये भगवंताचा वास आहे, मग सगळ्यात प्रिय असतील. सगळ्या प्रिय होत्या, पण सासा तेवढ्या थोड्याशा आगाऊच होत्या पहा. हा, इथल्या नाही बरं का, पण सासूला जर भक्तीकडे आणायचं असेल ना तर खूप त्या ठिकाणी गोड बोलून भक्तीकडे आणावं लागतं. मग ज्यावेळेस भगवंताकडे जायचंय ना त्यावेळेस सगळे असणाऱ्या सुना सासूला गोड बोलायच्या, आत्याबाई असं आत्याबाई तसं, तुमच्यासारखा स्वभाव जगामध्ये कोणाचाच नाही. खूप वर्णन सुरू करायचं आणि नंतर भगवंताकडे निघून जायचं. एक सासूबाई म्हटली, तू किती लाडी गोडी जरी लावलीस तरी मी काय तुला जाऊ देणार नाही. मला माहिती आहे की तू कुठं चाललीस, त्या असणाऱ्या हा कृष्णाकडे चाललीस म्हणे, यशोदेच्या कार्ट्याकडे. त्यांनी बासरी वाजवली ना, मला पण आवाज ऐकू आलाय, पण मी पापी नाही, मी काय लवकर जाणार नाही तिकडं, मी तुला पण जाऊ देणार नाही. या जगामध्ये काही काही माणसं असे आहेत, स्वतः परमार्थ कधी करत नाहीत आणि एखादे जर करायला लागले त्याला पण करू देत नाहीत. तेव्हा ती असणारी सुनबाई रडू लागली आणि रडत असताना भगवंताची प्रिय गोपिका होती, ती म्हटली, देवा मला तर खूप मोठी इच्छा आहे रे, तुझ्याकडे यायचंय मला, पण माझी काय सासू येऊ देत नाही. या सासूला वाटलं की ही कशी तरी सटकून जाईल, कुठून तरी चाल सापडून ही नक्की मला गुंगारा मारून जाईल म्हणे. काय शब्द आहे, गुंगारा मारून जाईल. तेव्हा त्यांनी काय केलं, एका असणाऱ्या खोलीमध्ये कोंडलं. कोणाला कोंडलं?
सुनेला, भगवंताच्या एका प्रिय असणाऱ्या भक्ताला म्हणजेच आमच्या गोपिकेला एका खोलीमध्ये कोंडलं, लक्ष द्या, आणि बाहेरून कुलूपच लावलं त्या ठिकाणी आणि चावी जवळ ठेवली. आता ऐका, इकडे एक एक गोपिका एक एक गोपिका येत होत्या. भगवंताला अनेक रूप घेता येतात हो मातानो, अनेक रूप घेता येतात. आमच्या भगवंतानी काय केलं, त्या असणाऱ्या जी आगाव असणारी सासू होती ना, आगाव आडनावची नाही बरं का, मी असंच एक ठिकाणी म्हटलं, आघाव नावाची एक सासू होती. एका बाईचं नाव आडनाव होतं आघाव. तिला म्हटलं मलाच म्हणले का काय महाराज, उठली ना लगेच, म्हणली तुझी कथा नाही ऐकायची काहीच नाही, चालली मी घरी म्हणली. ऐका, तेव्हा आमच्या भगवंताने इकडं जे स्वतःच रूप आहे ते यमुनेच्या वाळवंटावरती तसंच ठेवलं आणि आमच्या भगवंताने सुंदर एका कासाराचं रूप घेतलं. कासार काय करत असतो? हा, बांगड्या घ्या बांगड्या घ्या म्हणत म्हणत आमच्या भगवंताने सुंदर एक टोपली घेतली डोक्यावरती, लक्ष द्या. आणि टोपली घेतल्याच्या नंतर एवढ्या सुंदर बांगड्या घेतल्या. भगवंताकडे ज्या बांगड्या आहेत त्या आपल्याकडे भेटतील का काय? हा, देवाला कितीतरी सुंदर बांगड्या त्या ठिकाणी बनवता येतात. तेव्हा भगवंत सुंदर बांगड्याचं टोपलं हातामध्ये घेतलं आणि टोपलं घेतल्याच्या नंतर जी आगाव असणारी सासू त्या गोपिकेची होती ना, त्या गल्लीमध्ये भगवंत फिरू लागले. काय म्हणत होते? बांगड्या घ्या बांगड्या.
मनिहारी का भेस बनाया, मनिहारी का भेस बनाया, श्याम चूड़ी बेचने आया, श्याम चूड़ी बेचने आया, श्याम चूड़ी बेचने आया.
श्याम चूड़ी बेचने आया, श्याम चूड़ी बेचने आया, श्याम चूड़ी बेचने आया.
मनिहारी का मनिहारी का मनिहारी का भेष बनाया, श्याम चूड़ी बेचने आया, श्याम चूड़ी बेचने आया, श्याम चूड़ी बेचने आया.
जय हो. श्याम चूड़ी बेचने आया. हरि बोल.
ऐका, आमच्या भगवंताने सुंदर बांगड्या घेतल्या. प्रत्येक गल्लोगल्ली फिरत असताना अनेकांना बांगड्या भरल्या. राधाकृष्ण नगरीमध्ये भगवंत आले, म्हणले इथं खूप सुंदर कथा चाललेली आहे आणि खूप माता मंडळी त्या ठिकाणी बसले, आपल्या सगळ्या बांगड्या इथंच संपून जाते इथं. आणि आले, आल्यानंतर म्हणू लागले बांगड्या घ्या, बांगड्या घ्या. एक बाई म्हटली, दरवेळेस येत असतो तो कासार वेगळाच आहे म्हणे, आजचा कासार काय वेगळाच दिसतो, याला काय कधी बघितलं नाही काय नाही. पण काय काय मातांना सवय असते, नवीन एखादा आला ना काय घेऊन त्याच्या जवळची वस्तू घ्यायचीच. काही काही जण त्या ठिकाणी काही महिला अशा असतात, गल्लीमध्ये काही विकायला येऊ द्या, एक तरी त्याच्या बसली वस्तू घ्यायचीच. मग म्हणायचं नक्की त्या बाईने तिच्या पतीचे पैसे चोरलेले असावे, चोरून चोरून ठेवलेले. ती ती असणारी एक गोपिका म्हटली, ए कासारा, आतापर्यंत कधी त्या ठिकाणी दिसला नाही, आज नवीनच आलास. होय, तुमच्या गावाला मी नवीनच आलोय. कशा बांगड्या दाखव. भगवंताने ती असणारी टोपली खाली अशी उतरून दाखवली, एवढ्या सुंदर बांगड्या. माझ्या भगवंताच्या बांगड्या काय त्या ठिकाणी साध्या असतील का माता? त्या म्हटल्या पाच सहा जणीला तिने गोळा केलं. ती एकटी लगेच बघत नसते, चॉईस करायला वेगळ्याच असत्या. हा, दुसऱ्याने म्हणलं मी चांगली दिसती तेव्हा ती घेते, तोपर्यंत घेत नाही. हा, तेव्हा सगळ्यांना बोलून घेतलं पाच सहा जणीला, आणि ती म्हणू लागली, हे बघ हिशोबात जर देत असलास तर त्या ठिकाणी आम्ही तुझ्या बांगड्या घेऊ, नसता आम्हाला काही गरज नाही. हा, चिकटे असतात काही काही, लई चिकटे असतात बा, चिंगूस मक्की चूस असतात. मक्की चूस म्हणजे कळलं ना? कळलं का नाही मातांना? काही जणीला कळलं असेल, काही जणांना नसेल कळलं. तुपामध्ये जर माशी पडली ना, ऐकलं, तुपामध्ये जर माशी पडली तर ती तुपाची वाटी तर टाकून देणारच नाही, पण त्या माशीच्या पाकाला पण तूप जाऊ देणार नाहीत, लगेच चाटून खाते. एवढ्या मक्की चूस असतात. बोला राधे राधे. ती म्हटली हिशोबात जर देत असलास तर तुझ्या बांगड्या आम्ही घेऊ. भगवंत म्हटले, ऐका, मी पहिल्यांदाच आलोय तुमच्याकडे, म्हणून आज मी फुकट बांगड्या भरणार आहे. फुकट म्हणलो की लोकांना लईच आवडतं. हा, फुकट म्हणल्यावर काय गल्लीच गोळा झाली ना मातांनो, बघता काय माझ्याकडे. पण भगवंताच्या टोपलीतल्या बांगड्या काही लवकर संपत नाही. संपतील काय कधी? कधीच संपणार नाही. सगळ्याला बांगड्या भरल्या आणि भगवंत म्हटले, हा त्या वाड्यातली नाही म्हणे, नाही नाही ती लय आगाव आहे म्हणे. ती आगाव जी होती ना सासू, त्या सगळ्या महिला म्हणल्या जा तुम्ही त्या ठिकाणी, घेतलं तर घेतलं म्हणे, कशाला ते एकटा एकच वाडा त्या ठिकाणी सोडता. भगवंताने टोपली उचलली, त्या असणारी जी आगाव असणारी सासू तिच्या जवळ गेले आणि भगवंत म्हणू लागले, बांगड्या घ्या, बांगड्या घ्या. ती आगाव सासू म्हटली, ए कासारा इकडे. भगवंत गेले आणि भगवंताने त्या ठिकाणी सांगितलं, काय लय सुंदर त्या ठिकाणी बांगड्या आणल्यास म्हणे, तू दाखव तुझ्या बांगड्या. भगवंताने ते टोपली खाली त्या ठिकाणी ठेवली आणि सुंदर ती टोपली खाली ठेवल्याच्या नंतर ही सासू म्हटली, काय भावाने दिल्या त्या बांगड्या? आमचे भगवंत म्हणतात, या गावातल्या सगळ्या महिलांना मी फ्री मध्ये बांगड्या भरल्यात, आज एक रुपये कोणाकडून घेतला नाही, दुसऱ्या वेळेस घेईन म्हणे, तुला भरायच्या का? ती म्हटली, ऐक, मला भरायचं जाऊ दे, ही चावी कुलूप उघडायचं, मधी माझी सून आहे, तिला मी काय बाहेर जाऊ देणार नाही, तिला तेवढ्या बांगड्या भरून ये आणि ऐक, तसा जाऊ नको रिकाम्या हाताने, जाताना मला काहीतरी तुला फुल नाही फुलाची पाकळी द्यायची. भगवंताने बस एवढंच पाहिजे होतं मला. भगवंताने ते कुलूप उघडलं, ज्या असणाऱ्या गोपिकेला, भगवंताच्या प्रिय असणाऱ्या गोपिकेला त्या खोलीमध्ये कोंडलं होतं, भगवंत त्या ठिकाणी गेले आणि गेल्याच्या नंतर ऐका, तो दरवाजा लावून घेतला. कारण का, या जर सासूने बघितलं ना तर पुन्हा त्या ठिकाणी तिला जर माहित झालं तर त्या ठिकाणी सुनाला ती हा नाही त्या शब्दामध्ये बोलवलं. भगवंताने आपल्या डोक्यावरली टोपली त्या ठिकाणी खाली ठेवली आणि टोपली खाली ठेवल्याच्या नंतर बघितलं, प्रेम स्वरूप बांगड्या त्या असणाऱ्या गोपिकेने बघितल्या. बघितल्या बरोबर भगवंताचे विशेष त्या ठिकाणी रूप त्या बांगड्यामध्ये त्या गोपिकेला दिसू लागले. कारण जागृती, स्वप्नी, सुषुप्ती सदैव त्या ठिकाणी फक्त कृष्ण आणि कृष्ण आणि कृष्ण त्या ठिकाणी ध्यान तिचं सुरू होतं. मातांनो, एवढं ध्यान सुरू होतं. देवा लक्षात आलं, कासार नाहीत तुम्ही, मी ओळखलंय देवा तुम्हाला, तुम्ही माझ्या प्रेमाला माझ्या भक्तीला बघून मला भेटायला आलात ना, होय. आणि देवा आता मला या ठिकाणी ठेवू नका, मला तुमच्या सोबत यायचंय, तुमच्या सोबत यायचंय. ती काय म्हणू लागली, देवा माझ्यासाठी तुम्ही कासार झाला. आणि काय म्हणते, रूप घेऊन कासार झाला रे, हरी बांगड्या विकाया, रूप घेऊन कासार झाला रे, हरी बांगड्या विकाया.
घेऊन कासार झाला हरी बांगड्या विकाया, घेऊन कासार झाला हरी
ही गोपिका गाणं म्हणू लागली. कुठं? त्या खोलीमध्ये दरवाजा लावलाय. ही सासू मध्ये काय घुमून चालले यांची काय माहिती, लय भजन चाललंय म्हणे. त्यावेळेस आमच्या भगवंताने नक्षीदार प्रेमस्वरूप भक्तीच्या बांगड्या काढल्या. एक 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 चुडा त्या असणाऱ्या गोपिकेच्या हातामध्ये भरू लागले. असा असा चुडा भरला श्रीहरीने मला.
असा चोडा भरला श्रीहरीने मला,
सगळ्यांनी म्हणायचं हा, टाळी वाजवून. असा चुडा भरला श्रीहरीने मला,
असा चोडा भरला श्रीहरीने मला,
याच्या भक्तीमध्ये जीव वेडा झाला.
त्याच्या भक्तीमध्ये जीव वेडा झाला.
कुठल्या किमतीचे दाम देऊ याला ग, कुठल्या किमतीचे दाम देऊ याला ग, रूप घेऊन. वा वा महाराज, चला आपण घरी आता. जमायला यांना सगळे यायला लागलं आता. हो सर, सगळे यायला लागले. गोड आवाज आहे तुमचा. आमच्या त्या असणाऱ्या गोपिकेने सुंदर त्या ठिकाणी भगवंताचं गाणं आणि भगवंताचं गुण ऐश्वर्य कीर्ती त्या ठिकाणी त्या वाड्यामध्ये त्या खोलीमध्ये ती गाऊ लागली. सुंदर भगवंताने प्रेमस्वरूप बांगड्या भरल्या. आणि ऐका, ती सासू त्या ठिकाणी दरवाजा वाजते दरवाजा वाजते, पण भगवंताने लावलेला दरवाजा कोणालाच त्या ठिकाणी उघडता येणार नाही. त्याला जनाबाई व्हावं लागेल तुम्हाला. आणि जनाबाई होऊन, मुक्ताबाई होऊन, भगवंताची एक गोपिका होऊन त्या भगवंताला तुम्हाला हा भगवंताच्या त्या असणाऱ्या मंदिराचा दरवाजा उघडून भक्त बनून गोपिका होऊन तुम्हाला त्याच्या जवळ जावं लागेल. त्यावेळेस त्या असणाऱ्या गोपिकेला घेतलं आणि भगवंत अदृश्य झाले. नंतर हिने तो दरवाजा तोडला फोडला, मध्ये जाऊन बघती तर त्या ठिकाणी कोणीच नाही. वेगवेगळे भाव वेगवेगळ्या वक्त्याचे, प्रत्येक कथा वेगवेगळ्या स्वरूपामध्ये प्रत्येक वक्ता सांगत असतो.